नमस्कार, Guruchya batmyanमध्ये मी तुमचं मनापासून स्वागत करतो. सातारा जिल्ह्यातील 59 शाळा बंद होणार असल्याची धक्कादायक बाब उच्च माध्यमिक व माध्यमिक मुख्याध्यापक संघाच्या पदाधिकाऱ्यांनी नुकतीच झालेल्या पत्रकार परिषदेमध्ये विशद केली. महाराष्ट्र राज्य माध्यमिक व उच्च माध्यमिक शाळा मुख्याध्यापक संघ महामंडळाच्या वतीनं सातारामध्ये पत्रकार परिषदेचं आयोजन करण्यात आलं होतं. या पत्रकार परिषदेमध्ये मुख्याध्यापक महासंघाच्या पदाधिकाऱ्यांनी चक्क जिल्ह्याच्या शिक्षणाधिकाऱ्यांच्या कार्यपद्धतीवरतीच प्रश्नचिन्ह उपस्थित केलं आहे. राज्य शासन तथा शिक्षण विभागाकडून बेकायदेशीररित्या सुरू असलेल्या अकॅडमींवरती कारवाई होत नसल्याचा खळबळजनक आरोप जाहीर पत्रकार परिषदेमध्ये केलेला आहे. याचा पाठपुरावा Guruchya batmyanद्वारे यापुढील काळात घेणार आहोत. तुर्तास हे पदाधिकारी काय म्हणाले पत्रकार परिषदेमध्ये हे आता आपण पाहूया.
प्रचंड विरोध आहे याला. या संदर्भातला सुद्धा आम्ही प्रश्न घेऊन भविष्यामध्ये आम्ही 100% मोर्चा काढू.
नाही, आता का घेतलेलं नाहीये किंवा इतके दिवस का घेतलेलं नाहीये?
अकॅडमी बंद करा म्हणून आपण आवाहन केलेच की पालक असते त्याला.
कारण की हा महत्त्वाचा विषय नाहीये का?
बरोबर आहे की हा एक विषय महत्त्वाचाच आहे हा.
हा अकॅडमी चालू करणं हा कुणाच्या अर्थार्जनासाठी चालू केलेला विषय आहे?
आता हे शासनानं सुद्धा बरं का, ज्या अकॅडमी अनधिकृत चालू आहेत याच्यावर कारवाई केली पाहिजे. खरं तर आम्ही संस्थाचालक किंवा मुख्याध्यापक त्याच्यावर कारवाई करू शकत नाही.
हा,
कारवाई करण्याचा अधिकार शासनाला आहे. शासनानं अनधिकृत चाललेल्या अकॅडमीवर कारवाई जर केल्या तर त्या बंद होतील ना.
आज तुमच्या भरती प्रक्रियेपासून किंवा सर्वच प्रक्रियेमध्ये अगदी प्रयोगशाळा, सरांनी सांगितलं प्रयोगशाळा शिक्षक नाही, शिपाई भरती नाही, अशा सगळ्या गोष्टी तुम्हाला दिसतात.
बरोबर
मात्र ज्या गोष्टींमुळे विद्यार्थी संख्या कमी होती मुळात या गोष्टीकडे का आपण गप्प बसलेला आहात?
बरोबर. हां बोला.
तुमचा थोडासा त्याच्यामध्ये गैरसमज आहे.
बरं, दुरुस्त करून द्या ना गैरसमज.
लगेच नाही नाही नाही, तुम्हालाच सांगतो.
हा सांगा.
अकॅडमीमध्ये जे प्रकार आहेत ते असे आहेत की कुठल्याही अकॅडमी ज्याला शासनानं मान्यता दिलेली आहे, ज्यांना मान्यता दिली आहे, माझ्याकडेच उदाहरण घेऊन मी तुम्हाला सांगेन, लिगाडे पाटील कराडमध्ये त्यांना 80-80 दोन वर्गच दिलेले आहेत. ते तिथं रितसर विद्यार्थी आहेत, रितसर विद्यार्थी, सर एक मिनिट प्लीज, एवढंच, ते रितसर विद्यार्थी आहेत.
बरोबर. हां हां, बोला बोला. हां.
आणि ज्या अकॅडमी रजिस्टर नाही, ज्यांना रितसर परवानगी नाही, त्यांची सगळ्यांची मुलं ज्यांच्याकडे परवानगी आहे त्यांच्याकडे ते एनरोल आहेत विद्यार्थी एनरोल आहेत. एकही विद्यार्थी 11वीचा कुठल्या तरी अधिकृत शाळेत नोंदल्याशिवाय अकॅडमीला नाही नाही. आता पालक असं म्हणतात की ही XYZ गावची उच्च माध्यमिक शाळा, 11वी सायन्स, 12वी सायन्स, तिथं त्याचं नाव आहे. पण ते काय सांगतात, तुमच्याकडं नाव, माझा मुलगा अकॅडमीला शिकणार, माझा मुलगा कोर्टात शिकणार, ॲलनला शिकणार. ही परिस्थिती मानसिकता पालकांची आहे. म्हणजे तुम्ही असं समजू नका की कुठलाही विद्यार्थी अकॅडमीला आहे आणि तो कुठंच नोंदलेला नाही, असं होत नाही. तो कुठल्या तरी शाळेला, अधिकृत शाळेला नोंदलेला आहे, मग तो अकॅडमीत जातो किंवा त्या अकॅडमीचीच शासकीय मान्यता आहे. एवढंच मला
आता हे सर म्हणाले की काही बेकायदेशीर अकॅडमी आहेत, मग माझा तोच मुद्दा आहे की
आहेत आहेत.
सर, या बेकायदेशीरच की ज्यांनी रीतसर परवानगी घेतलेली नाही, ज्यांनी रीतसर शाळेची किंवा त्याच्या अकॅडमीची खोलीची लांबी रुंदी अमकं तमकं केलेलं नाही आणि स्वच्छतागृह, मैदान आम्हाला जे अटी आहेत ते केलेलं नाही, ते अनधिकृतच आहे.
स्वच्छतागृह, मैदान.
नाही, मग त्या संदर्भात मी तेच म्हणतोय. आता तुम्ही म्हणाला की आम्ही येऊ घातलेल्या ह्याच्यामध्ये तो मुद्दा घेऊ, पण आजपर्यंत हा मुद्दा घ्यावासा का नाही वाटला?
आम्ही संघटनांनी अनेक वेळेला शिक्षण विभाग, आयुक्त
ह्याच्या मागचं नेमकं कारण?
राज्य शासनाकडे त्याच्या तक्रार केलेल्या.
यांच्याबरोबर आम्ही राज्यात अनेक वेळेला तक्रार दिली.
बरं, तुमचे शिक्षण अधिकारी असतात माध्यमिकचे, तुम्ही सर्व पाहता, पण शिक्षण अधिकारी असतात माध्यमिक प्राथमिकचे, मग ह्यांच्या निदर्शनास शाळा तपासण्यांमध्ये येत नाहीत.
आमची
अजून उपमुख्यमंत्री एका शाळेमध्ये येऊन जातात, विद्यार्थ्यांचं स्वागत करतात, मग एकूणच शिक्षण मंत्र्यांपासून हा विषय काय येत नाही आहे चर्चेत? मग ह्याच्यामध्ये नेमकं कोणाची व्यावसायिकता पाहिली जाते?
अनेक वेळेला शिक्षण विभागाच्या वरिष्ठ अधिकाऱ्यांच्या बरोबर आम्ही संघटनांनी पत्रव्यवहार करून या कारवाई करण्यासंदर्भात सांगितलेलं आहे.
बरं.
शिक्षण विभागच त्यांच्यावर कारवाई करत नाही, त्यामुळे त्या अकॅडमी फोफवलेल्या आहेत.
तुमचा काय?